महाराष्ट्राच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये अखेर आता सुरुवात चांगलीच झालेली आहे आणि याच सुरुवातीचा सर्वाधिक फटका कोणत्या पक्षाला बसतोय आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडून गेलेले नेते यांच्या मनात नेमकं काय चाललंय तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबई महापालिका असेल, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अशा सर्वच महानगरपालिका आणि महत्त्वाच्या निवडणुका या काही दिवसाच्या काही महिन्याच्या तोंडावरती येऊन ठेपलेल्या आहेत. त्यापूर्वी आता पितृपक्ष झाल्यानंतर चांगलीच फोडाफोडी आणि राजकीय घडामोडींना चांगलाच वेगवान या ठिकाणी येणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण बघता एकनाथ शिंदे हेच सर्वत्र हिटलिस्टवर असल्याचं दिसून येत आहे. सर्वांना या ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी जो काही या ठिकाणी राजकारणाचा कार्यक्रम केलेला आहे त्याच करेक्ट कार्यक्रमामध्ये आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही अडकत जाऊ लागलेली आहे. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी लोकांसाठी आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये झालेले मोठे नेते आज जरी एकनाथ शिंदे यांच्या सोबत असतील तर जे साथ सोडून गेले ते सर्वांनाच सर्व काही मिळालं अशातला भाग नाही. यातच अनेक नेते हे काही अडचणींमुळे गेले, मात्र आता तेच नेते पुन्हा एकदा ठाकरेंकडे मातोश्रीकडे परतताना दिसत आहे. त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वीच आता महाराष्ट्रामध्ये चांगलीच राजकीय घडामोड सुरुवात झटताना दिसत आहे. या ठिकाणी जे मातोश्री आणि महत्त्वाच्या सूत्रांकडून जी माहिती मिळालेली आहे, बरेच असे नाराज एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तेसाठी आणि काही कारणांसाठी जे गेले होते त्यांना पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत येऊन काम करायचं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्यानंतर शिंदेच्या नेत्यांना मात्र चांगलीच अडचण होणार आहे. मराठी मतांचं होणारं विभाजन आणि त्याचा सर्वाधिक फटका तो बसणार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला. मुंबई महापालिका, ठाणे महापालिका आणि नवी मुंबई या तिन्ही ठिकाणी भाजपला आपला महापौर बसवायचा आहे. त्याच दृष्टिकोनातून भाजपचे ज्येष्ठ नेते ठाणे आणि नवी मुंबईमध्ये युती होणार नाही असं म्हणतायत. त्यामुळे आणि कालच एकनाथ शिंदे यांना थेट रावणाची अहंकाराची भाषा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांनी वापरली. त्याचमुळे नवी मुंबईमध्ये सध्या तरी युतीच्या विरोधातलंच वातावरण आहे. नवी मुंबईमधल्या उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष यांचीही या ठिकाणी काय होईल सांगता येत नाही, युती होऊ शकते अशीही चर्चा एकीकडे रंगू लागले. काही करा, मात्र एकनाथ शिंदेना ठाण्यात आणि नवी मुंबईमध्ये मी गणेश नाईक थांबवू शकतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आज जो फोनाफोनी झालेले अतिशय महत्त्वाचे फोन उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पक्षासोबत गेलेले आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या काही नेत्यांसोबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. एकनाथ शिंदेसोबत गेलेले नाराज आमदार आणि याचबरोबर ती माजी आमदार पदाधिकारी पुन्हा एकदा ठाकरेंकडे परतणार असल्यासाठी फोनाफोनी सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरेंनी थेट नाराज गटालाच फोनवर चर्चा करून या ठिकाणी आता परत येण्यासाठी एकदा संधी देणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे याच निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा राजकीय घडामोडी आणि फोडाफोडीचं राजकारण आणि घरवापसी होताना आपल्याला दिसणार आहे. ठाकरेंनी केलेला फोन हा अतिशय महत्त्वाचा फोन असल्याचं बोललं जातं. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.